मनापर्यंत प्रयत्न करत आहेत आणि आदरणीय ज्ञानेश्वर मातरे सरांच्या तर डोळ्यातून अक्षरशः पाणी येत आहेत आणि त्यांच्या सोबतीला काही आमदार अभ्यंकर साहेब असो आजवेकर साहेब असो आणि अनेक बरेच आमदार हे प्रयत्न करत आहेत आणि म्हणून त्यांना एक सपोर्ट म्हणून आपलं आझाद मैदानांमध्ये हे आंदोलन सुरू आहे आणि अजूनही वेळ गेलेली नाही आहे आता तुम्ही बॅनर बघताय हे बॅनर शिक्षक समन्वय संघाचं आहे आणि याच बॅनरच्या खाली आपण आतापर्यंत लढायला लड़ लढलेला आहोत आणि जिंकलो सुद्धा आहोत सहजासहजी कोणतीच गोष्ट मिळत नाही हे तुम्हाला पण माहीत आहे शेवटच्या क्षणापर्यंत सुद्धा आपला निर्णय लागलेला आहे मग जराशी जर निगेटिव्ह थिंकिंग जर तुमच्या मनात सरकारनं भरली असेल आपल्या मनात भरली असेल तर नुसतं हातपाय गळून आता होणारच नाही अशी जर भूमिका आपण मनात बाळगली आणि डिप्रेशनमध्ये गेलात नुसतं चर्चाच करत राहिलात तर ते चर्चेला काहीच महत्त्व राहणार नाही ते जर तुम्हाला पूर्णपणे निगेटिव्ह जरी सरकारनं केलं असेल ना आपल्याला तरी पॉझिटिव्ह करण्याची धमक हे तुमच्या आमच्यामध्ये असली पाहिजे आपण इतिहास शिकवतो लेकरांना घळवतो पण हाच का इतिहास शिरूर मावळ्यांचा आपण सर्वांना सांगतो मग आपणच का हात पाय बसायचं घरामध्ये अजूनही वेळ गेलेली नाही आहे आम्ही जे लढतोय इथे जे मावळे घेऊन लढतायत लांबून लांबून आलेले आहेत आणि लढत आहेत प्रयत्न करणार शेवटपर्यंत प्रयत्न करणार हा निर्धार आहे यश अपयशानंतरची गोष्ट आहे पण आम्ही प्रयत्न तर करतो ना काही ह अपवादात्मक शिक्षा सोडले तर ज्यांच्या खरोखरच अडचणी आहेत ते जर सोडले तर पगारापेक्षा दुसरं मोठं काहीच नाही लक्षात पण काही तर नुसतं चलो मुंबई एवढंच बोलतायत आणि म्हणून आज अजूनही वेळ गेलेली नाही आहे शिक्षक समन्वय संघाचा बॅनर आहे प्रत्येकाचं स्वागत इथे आहे जर तुम्ही अजूनही शक्तीपणाला लावून एकत्रित ये येऊन तुम्ही जर साथ दिली तर नक्कीच हा विषय मिटल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून हा कोण्या एकाचा विषय नाही आहे हा कोण्या एकाचा विषय नाही आहे लक्षात घ्या हा सर्वांच्या पगाराचा विषय आहे आणि म्हणून याला आमंत्रित करायचं त्याला आमंत्रित करायचं याला बोलवायचं त्याला बोलवायचं अरे तुम्हाला पगार पाहिजे आपल्याला स्वतःला पगार पाहिजे लक्षात घ्या माझा पगार माझी जबाबदारी असेच दहा दहा पंधरा पंधरा वर्ष गेले आता राहिलेच किती वर्ष आणि म्हणून अजूनही धमक आहे आपल्यामध्ये या सरकारकडून मिळून घेण्याची हे तुम्ही विसरू नका म्हणून लक्षात ठेवा की माझा पगार माझी जबाबदारी तुमच्या मुलाबाळांचं भविष्य जर उज्ज्वल करायचं असेल पुढं चालून तुमचं आयुष्य जर उज्ज्वल करायचं असेल आणि काही कांश ना जर या निर्णयाचं आपल्याला अंमलबजावणी निधीमध्ये करायचे असेल तर हे तुमच्या माझ्या हातात आहे लक्षात लग, घ्या आणि म्हणून पुन्हा एकदा विनंती करण्याचं काम नाही माझा पगार माझी जबाबदारी हे समजा तुम्ही अंधभक्त होऊ नका तुम्हालाच का गरज पडत आहे याला त्याला बोलावण्याची काही नाही सगळ्यांचं स्वागत आहे शिक्षक समन्वय संघ ऑल इन वन आहे लक्षात घ्या सर्वांसाठी दरवाजा उघडा आहे आम्ही लढतोय तुमची साथ महत्वाची आहे आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही ही गोष्ट ध्यानात घ्या की फक्त माझा पगार माझी जबाबदारी माझ्या पगारासाठी मला इथं आजादैद आणि हेच आजाद मैदान आहे की जे आपल्याला न्याय मिळून देणार आहे म्हणून नुन, पुन्हा एकदा कडकडीची विनंती आहे अजूनही वेळ गेलेली नाही आहे सावध त्याच्यावर ताशेरे ओळू नका नुसतं व्हॉट्सअपवर चर्चा करू नका याला गालबोट त्याला गालबोट ठेवू नका रिकाम्या चर्चा बंद करा कारण की या चर्चेमुळे या व्हॉट्सअपवरच्या ग्रुपमुळे स्वतःही डिप्रेशन मध्ये जाल आणि स्वतःच्या फॅमिलीमध्ये सुद्धा डिप्रेशन मध्ये घालाल रडण्यापेक्षा लढलेलं बोल हे कधी धडक ठेवा लढ लड... रडण्यापेक्षा पुन्हा एकदा सांगतो रडण्यापेक्षा लढलेलं बर यश हे नंतर अपयशाची गोष्ट आहे किमान जर या दोन तीन दिवसामध्ये तर सरकार आपल्याला पावलं सरकारनं जर आपल्याला निर्णय चांगला दिला तर स्वाभिमानाने अभिमानाने तुम्हीच सांगाल इथून जाल आपल्या लेकर ले बाळाला की मी तिथं लढलो होतो मी तिथं गेलो होतो आणि माझं योगदान या आझाद मैदानात आहे आणि म्हणून मी लढाई जिंकून आलेला आहे जर कदाचित तसं होऊ नये पण जर कदाचित एवढे प्रयत्न करूनही जर समजा अपयश आलं तरी तुम्हाला अभिमानानं सांगता आलं पाहिजे की मी आम्ही बाकीच्यांसारखं घरी नव्हतो हो